नमस्कार, मी प्रकाश भास्कर परीट, शिरोळ तालुका, नांदणी गाव, कोल्हापूर जिल्हा इथून आलेला आहे. नवीन व्हरायटी आज पुष्पा येलो या नवीन व्हरायटीचा ट्रायल प्लॉटला भेट देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि या पुष्पा येलोच्या फुल हे जे बर बघितलं, याची पंचावन्न दिवसामध्ये झालेली वाढ आणि त्याचा असलेला फुटवा आणि जी फुलाची पक्वता ही चांगल्या पद्धतीची असून फूल हे मार्केटला, मुंबईसारख्या मार्केटला चांगल्या पद्धतीने याचा विक्रीस त्याचा शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. आत्ता सध्याच्या दराच्या प्रमाणे जर बघितलं तर आज जवळजवळ शंभर ते एकशे दहा रुपये मुंबई मार्केटला या फुलाचा रेट आहे. आणि ही जर व्हरायटी उन्हाळी व्हरायटी असली दी असून देखील या याचं जे नाही तर वाढी वा उन्हाळ्याच्या एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा एवढी वाढ आणि एवढा फुटवा पाय पाहिला तर ही व्हरायटी ऊन पाऊस होऊन देखील करपा या रोगाला बळी पडलेलं नाही. आणि झाडाची जे खोड आहेत की ते ते खोड असं आम्ही मागच्या वर्षी असाच प्लॉट लावलेला होता पुष्पानं दुसऱ्या कंपनीचा. त्या प्लॉटमध्ये आम्हाला असं झालं की फूल फूल पक्व झाल्यानंतर ठांपी गळून पडायची. ठांपी जाताना प्लॉटमधनं पाया पाय लागला किंवा जात असताना किंवा तोडत असताना ठांपी मोडायची. त्यामुळं एक चार पाच कळ्या हा त्या प फुटव्याला असलेल्या कळ्यासुद्धा नाही तर त्या बाद व्हायच्या आणि पाऊस किंवा हे पडल्यावर करप्याचं प्रमाण वाढायचं, त्यामुळं उत्पादनात घट व्हायचं. आणि हे व्हरायटीमुळं आम्हाला जर असं आढळून येतं आहे की या व्हरायटीला रोगा रोगप्रतिकारक क्षमता या रोप या रोपामध्ये या पुष्पा व्हरायटीमध्ये जास्त आहे आणि करप्याचं प्रमाण कमी असल्यामुळं, करपा कमी झाल्यामुळं उत्पादनात वाढ होऊ शकते. फुटवा जास्त असल्यामुळे उत्पादनसुद्धा वाढू शकतं. आणि हा या रेटला एक चांगलं शेतकऱ्याला नगदीचं पीक म्हणून एक ह्या व्हरायटीकडं बघितलं तर शेतकऱ्यांनी बघावं. आणि हे फु फूल ही रो ही रोपं लावून नाही तर शेतकऱ्यांनी याचा चांगल्या पद्धतीनं आपला आर्थिक फायदा करून घ्यावा असं मला वाटतं. आणि ही व्हरायटी ऊस खोडवा पिकातसुद्धा चालणारी आहे आणि या पिकामुळे शेतकऱ्याच्या आपल्या कष्टाची चीज होण्यासारखं वाटतं मला. आणि याची उंची यांचा याचा फुटवा जर पाहिला तर चांगल्या पद्धतीनं याची ही हे दिसते या व्हरायटीची चांगल्या पद्धतीनं आणि रोग रोगाला बळी न पडणारी हे ही व्हरायटी दिसते. त्यामुळं शेतकरी बंधूंनी ही व्हरायटी आपले निवड करावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.